नमस्कार शेतकरी मित्रांनो, विमा भरपाई थकवता तर आता 195 कोटींचे व्याजही द्या, कंपनीविरोधात राज्य तक्रार निवारण समितीकडे याचिका. सविस्तर अपडेट असा आहे मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात 2020 सालच्या खरीप हंगामातील संपूर्ण पीक विमा भरपाई अजूनही मिळालेली नाही. कंपनीकडून झालेल्या दिरंगाईबद्दल योजनेतील तरतुदीनुसार आता 195 कोटी रुपयांचे व्याजही वसूल करून ते शेतकऱ्यांना वितरित करावे अशी मागणी करणारी याचिका शेतकरी अनिल जगताप यांनी राज्य तक्रार निवारण समितीकडे केली आहे. 2020 सालच्या खरीप हंगामात जवळपास 9,49,000 शेतकऱ्यांनी विमा हप्ता भरला होता. अतिवृष्टीने सर्वत्र नुकसान होऊनही कंपनीने 72 तासांतील पूर्वसूचनेचा तांत्रिक मुद्दा समोर करीत केवळ 79,000 शेतकऱ्यांना 56 कोटींचे वाटप केले होते. पुढे याबाबत 3 याचिका खंडपीठात दाखल झाल्या होत्या. त्यांची एकत्रित सुनावणी होऊन न्यायालयाने शेतकऱ्यांना 544 कोटींचे वाटप करण्याचे आदेश कंपनीस दिले. सर्वोच्च न्यायालयाने या निकाल कायम ठेवला. दरम्यान न्यायालयाने कंपनीकडून भरून घेतलेली रक्कम शेतकऱ्यांना नंतर वितरित करण्यात आली. आतापर्यंत एकूण 376 कोटींचे वाटप झाले आहेत. उर्वरित रक्कम व त्यावरील व्याज शेतकऱ्यांना वितरित व्हावे यासाठी अनिल जगताप यांनी राज्य समितीकडे शुक्रवारी याचिका दाखल केली आहे. पीक विमा शासन निर्णय दिनांक 29 जून 2020 मधील परिपत्रकानुसार कंपनीची भूमिका व जबाबदारी अंतर्गत 25 क मधील मुद्दा क्रमांक 21 अंतर्गत जर कंपनीने नुकसान भरपाईची रक्कम प्रक्रिया पूर्ण झाल्यावर 2 आठवड्यांच्या आत शेतकऱ्यांना नाही दिली तर 12% दराने विलंब शुल्कासहित भरपाई देण्याची तरतूद आहे. या आधारे 3 वर्ष भरपाईपासून वंचित ठेवल्याबद्दल याचिका केली आहे. व्याजाची मागणी करणारा धाराशिव पहिलाच जिल्हा असल्याची माहितीही अनिल जगताप यांनी दिली आहे. तर मित्रांनो, 7 जानेवारीला याची अंतिम सुनावणी होणार आहे. कंपनीकडे अद्याप 168 कोटी रुपये येणे बाकी आहेत. न्यायालयात यातील 75 कोटी रुपये जमा आहेत. आता पुढील सुनावणी 7 जानेवारीला नियोजित आहे. या सुनावणीत शेतकऱ्यांना न्याय मिळण्याची आशा असल्याचे याचिकाकर्ते अनिल जगताप यांनी सांगितले आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.